मिरजेतील राहणारे युवा नेते माननीय आल्लाबक्ष गडेकरी हे येणाऱ्या सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये रिंगणात उतरणार असून यांचा पद आहे प्रदेश उपाध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, असंघटित कामगार विभाग. येणाऱ्या निवडणुकीमध्ये हे इच्छुक असून तसेच मिरज शहरामध्ये गडेकरी यांचं एक सामाजिक कार्य व गोरगरिबांसाठी मदतीला धावून जाणारे आल्लाबक्ष गडेकरी हे आता निवडणुकीमध्ये उतरणार असल्याचे मिरजेत जोरदार चर्चा सुरू असून तसेच गडेकरी हे राष्ट्रवादी अजित पवार गटाचे एकनिष्ठ कार्यकर्ते असून त्यांनी मिरज शहरांमध्ये बांधकाम कामगार संघटनेचे तेवीस हजार लोकांचे नोंदणी करून दिले आहे. या कामामुळे त्यांना नागरिकांचा चांगला सहकार्य मिळाला आहे. तसेच बांधकाम कामगारांच्या योजनेमध्ये साडेसात कोटी रुपये हे नागरिकांना त्यांनी मिळवून दिलेले आहेत व त्यांनी नागरिकांना सहा हजार भांडीची किट हे त्यांच्या मार्गदर्शनामुळे लोकांना व नागरिकांना वाटप करण्यात आले आहे व पंधरा हजार सुरक्षेची पेटी हे सुद्धा अवेलेबल करून नागरिकांना दिलेली आहे. हे सर्व कामगारांबरोबर आहे, धावून येणारे नेते आहेत. तसेच यांच्या वार्डामध्ये वार्ड क्रमांक सहामध्ये पासष्ट ते सत्तर टक्के असंघटित कामगार यांचा वर्ग असून त्यांना त्यांनी सहकार्य करून त्यांना काय ते शासकीय योजनेचा लाभ घेऊन दिलेला असून यांच्या या कार्याला येणाऱ्या सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये आल्लाबक्ष गडेकरी हे चांगल्या मताधिक्याने निवडून येतील, यात कुठलंही वाद नाही, अशी मिरज शहरांमध्ये व वार्ड क्रमांक सहामध्ये चर्चा जोरात सुरू आहे. N twenty four Marathi न्यूजसाठी मिरजहून प्रतिनिधी मुस्तफा मुल्ला.
दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N twenty four Marathi news channel.